येवला तालुक्यातील धामणगाव येथील नदी कालपर्यंत कोरडी पडली होती. थेंबभरही पाणी नसलेल्या या नदीत आता पूर आला असून परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. काल मांजरपाडा कालव्याच्या पाण्यानं नदीला जीवनदान मिळालं. या पाणलोट क्षेत्रातील शेतकऱ्यांना आता खरीप हंगामाला दिलासा मिळणार असून बऱ्याच दिवसांपासून प्रतीक्षेत असलेली पाणी समस्या सुटण्यास हातभार लागलाय. या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करून धरणे फुल करण्यास हातभार लावणारे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे ग्रामस्थांनी मनःपूर्वक अभिनंदन केलंय. तसेच दिलीप अण्णा खैरे यांनी वेळोवेळी सूचना देत चारीद्वारे पाणी सोडण्यास आदेश दिले होते. कालपर्यंत नदीत एक थेंबही पाण्याचा नसताना सर्व बंधारे मांजरपाडा कालव्याद्वारे भरून दिले. त्यात रात्री झालेल्या पावसानं नदीला पूर आला. शेतकरी व गावकरी यांनी पाण्याचं स्वागत जल्लोषात केलं असून परिसरात उत्साहाचं वातावरण आहे. धामणगावातील नदीचे पुनरुज्जीवन आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान हे भुजबळ साहेबांच्या प्रयत्नांचं फलित असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.